पुढे आपण cricket च्या मैदानात जातोय. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदासाठी झालेल्या निवडणुकीमध्ये ajinkya naik यांनी आता बाजी मारली आहे. ajinkya naik यांनी असोसिएशनचे उपाध्यक्ष असलेल्या संजय नाईक यांचा पराभव केला. गेल्या महिन्यामध्ये एमसीएचे माजी अध्यक्ष अमोल काळे यांचं निधन झालं आणि त्यामुळे रिक्त झालेल्या या पदासाठी आज निवडणूक पार पडली. या प्रतिष्ठेच्या निवडणुकीमध्ये ajinkya naik, संजय नाईक यांच्यासह विहंग सरनाईक आणि काँग्रेसचे भूषण पाटील यांनी अर्ज दाखल केला होता. पण विहंग यांनी अर्ज त्यांचा जो होता तो बाद ठरला आणि निवडणुकीच्या एक आठवडा आधी भूषण पाटील यांनी देखील अर्ज माघारी घेतला. त्यामुळे असोसिएशनचे सेक्रेटरी असलेले ajinkya naik आणि उपाध्यक्ष संजय नाईक यांच्यामध्ये अध्यक्षपदाची निवडणूक रंगली. दरम्यान ajinkya naik हे एमसीएच्या आजवरच्या इतिहासातले सर्वात युवा अध्यक्ष ठरले.
ॲक्च्युली ही दुःखाची निवडणूक होती. हा जो विजय ॲक्च्युली अमोल काळेंचा विजय, त्यांची लिगसी कंटिन्यू करण्यासाठी आज आम्ही ही निवडणूक लढलो होतो आणि त्याला सक्सेस मिळाला. अ, माननीय पवारसाहेब असतील आणि बाकी सर्वच पक्षातले राजकीय नेते जे आहेत त्यांनी आम्हाला सपोर्ट केला, त्यांचं पण मी खास करून धन्यवाद धन्यवाद करीन आणि असंच cricket साठी काम सुरू ठेवीन. आणि आमच्यासाठी रणजी ट्रॉफी आणि इंडियाला प्लेयर्स प्रोव्हाइड करणे हे आमचं मेन उद्दिष्ट आहे आणि मैदान cricket हे आमचा बेस आहे, त्याच्यासाठी आम्ही काम करत राहू.
खूप वर्षांनी पवार ग्रुपचा विजय झालाय, सगळ्यांनीच समर्थन झालं, वेगवेगळ्या पक्षातल्या अनेक नेत्यांचे त्याच्याबरोबर चांगले संबंध होते. पण मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की वीस वर्षाची जी पवार साहेबांची जी लिगसी आहे ती आम-, हा कंटिन्यू करेल आणि पवार ग्रुपचा हा मोठा विजय आहे. आणि लीड बघा काय आहे, त्या लीडवरनं समजता आजही लोकांचं पवार साहेबांवर किती विश्वास आणि प्रेम आहे.
तर नीट युजीसी पेपर फुटी प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं मोठं विधान केलंय. पेपर फुटल्याचा ठोस पुराव्याशिवाय आम्ही फेरपरीक्षा निर्णय फेरपरीक्षेचा निर्णय देऊ शकत नाही असं कोर्टाचं म्हणणं आहे. त्याचबरोबर पेपरफुटी प्रकरण पूर्वनियोजित असल्याचा एकही पुरावा अद्याप मिळालेला नसल्याचं देखील न्यायालयानं सांगितलंय. सरन्यायाधीश डी डी वाय चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखाली तीन न्यायाधीशांच्या खंडपीठानं हा निर्णय जो घेतलेला आहे तो आता समोर आलाय. सुप्रीम कोर्टाने एक विशेष याबाबत निर्णय दिलाय. नेट पेपर फुटी प्रकरणी हा मोठा निर्णय मानला जाऊ शकतो. फेरपरीक्षा होणार नाहीये कारण कोणतेही पुरावे जे आहेत पूर्वनियोजित हा संपूर्ण प्रकार करण्याचे ते पुरावे अजून समोर आलेले नाहीये. ते पुरावे समोर न आल्यामुळे फेरपरीक्षा होणार नाहीये.